नमस्कार. आता रणदिवेंच्या घरात मंगळागौरीचा कार्यक्रम असतो. घरातील सर्वच जण मंगळागौरीसाठी सजलेले असतात. घरसुद्धा मस्तपैकी फुलमाळा लावून सजवलेलं असतं, झुंबरसुद्धा बांधलेलं असतं. आता ऐश्वर्याने विचार केलेला असतो की या कार्यक्रमातच आपण आता जानकी आणि लताबाईंचा काटा काढायचा. आता ऐश्वर्या त्या तयारीला लागलेली असते. ऐश्वर्या विचार करू लागते कशा प्रकारे ह्या मंगळागौरीच्या कार्यक्रमात ह्या दोघींचा काटा काढायचा आणि तिचं ठरतं. तिच्या ठरल्याप्रमाणे ती आता सारंगला कामाला लावते. सारंगला म्हणते, एक काम करा, तुम्ही आता बाहेर जा आणि जे काही बाहेर आहेत त्यांना बाहेरच थांबवून ठेवा, त्यांना घरात पाठवू नका, तोपर्यंत मी सगळी तयारी करते. असं बोलून आता सारंगला ती पाठवून देते. सारंग इकडे येतो. सगळेजण इकडे मजेत असतात, खेळत असतात. खेळण्याचा डाव रंगात आलेला असतो. आता सारंगसुद्धा त्यांच्यासोबत खेळत असतो. आता खेळता खेळता सारंग हारतो आणि सगळेच जण सारंगवर हसतात. आता सगळंच व्यवस्थित सुरळीत चाललेलं असतं. तर इकडे ऐश्वर्याने जी झुंबर लावलेली असते त्याची दोरी सैल करून ठेवलेली असते. म्हणजेच मंगळागौरीच्या कार्यक्रमात आता जानकी आणि लताबाईंवर झुंबर पाडायचा आणि त्यांचा काटा काढायचा असा तिने विचार केलेला असतो. त्याप्रमाणे तिने तयारी केलेली असते. तेवढ्यात जानकी म्हणते, मी काय म्हणते सारंग भाऊजी, अहो तुमच्यावर एवढं प्रेम करणारी तुमची बायको आहे कुठे ती सध्या, ती काय करते? अहो ती कोणत्याही कार्यक्रमात दिसत नाही. ते ऐकल्यावर आता सारंगला घाम फुटतो. सारंगला काय बोलायचं तेच कळत नसतं. आता जानकीच्या लक्षात आलेलं असतं, ही ऐश्वर्या पक्की हरामी बाई आहे, तिने काहीतरी प्लॅन केलाच असेल. ह्या मंगळागौरीचा कार्यक्रम कसा धुळीस मिळवायचा ह्याचा ती विचार करत असणार आहे. त्यामुळे आता जानकी विचार करू लागते. त्यानंतर जानकी म्हणते, असो काय करेल ते बघू आपण नंतर. आणि आता जानकी मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी तयार झालेली असते. इकडे लताबाईसुद्धा तयार होऊन बाहेर येतात. लताबाईंना बघून आता जानकी जाते आणि लताबाईंना घेऊन आता झुंबराच्या खाली येऊन उभी राहिलेली असते. तेवढ्यात आता इकडनं ऐश्वर्या डाव साधते आणि तो झुंबर सोडते. ऐश्वर्या झुंबर सोडते, तो झुंबर खाली येताना ऋषिकेश बघतो. ऋषिकेश धावत जातो आणि लताबाई आणि जानकीला बाजूला खेचतो आणि त्यांना वाचवतो. आणि ऋषिकेश म्हणतो, अगे तुमच्या लक्षात येतंय का, वरून झुंबर तुमच्या आत्ता डोक्यात पडलं असतं. आता हे सगळं बघून जानकीला खूप राग आलेला असतो, कारण जानकीच्या लक्षात येतं हे सगळं करणारी कारस्थानी बाई आपल्या घरात ही ऐश्वर्याच आहे. ऐश्वर्यानेच हे सगळं केलेलं आहे. मगाच्या कार्यक्रमात ऐश्वर्या नव्हती, म्हणजे तिने हा कार्यक्रम केलेला होता आणि तीच ते वाट बघत होती. आता तिच्या लक्षात आल्यामुळे ती जाते आणि ऐश्वर्याच्या खाडकन कानाखाली मारते आणि म्हणते, तुझा हा डाव होता तर तू आम्हाला मारण्याचा डाव रचला होता, कुठे फेडशील ही पापं. असं बोलून जानकी आता ऐश्वर्यावर खूपच चिडलेली असते. घरातील सर्वजण आता जानकीकडे बघत असतात. आता ऐश्वर्याचं जानकी काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.